यांना माहिती असेल, तुम्ही गेलात का?
नाही.
कामामध्ये.
So hi guys, welcome to my next vlog, next expedition. आता आहे मी आमच्या गावाकडे आलो आहे. आजोबांचं ऑपरेशन झालं होतं माझ्या, म्हणजे आईचे वडील, सो आजोबांचं, सो त्याच्यासाठी आलो होतो. नंतर ते झालेत operation successful and is back to our home. So आता कझिन्स वगैरे सर्व आले होते, मावशी पण होते वगैरे. सो मला प्लॅन झाला की म्हटलं सॅटर्डे संडे आहे, सो कुठेतरी आपण जायला हवं. आम्ही निघालो आहे संभाजीनगरला. भीमाशंकर ज्योतिर्लिंग झालं, नंतर महाराष्ट्रातलं नेक्स्ट ज्योतिर्लिंग that is Grishneshwar. आणि त्याच्यानंतरून पुढे जे काही असेल, मी फक्त त्याच्याबद्दल वाचलं होतं माझ्या हिस्ट्री जेव्हा मी वाचत होतो, जसं मी सांगितलं UPSCचं, त्याच्यामध्ये फक्त वाचलं होतं Kailash temple, the gem of architecture. तर तिथे जाऊन मला ते प्रत्यक्षात अनुभवायचं आहे की what is that the Kailash temple. तो आता गाडीमध्ये जेव्हा ट्रॅव्हल करेल, थोडं हिस्ट्री वगैरे त्याच्याबद्दल अजून थोडं डिटेलमध्ये वाचेल, so that I can deliver it to you. Okay, so आता तिथं माझी ॲक्च्युली इथं मागे शाळा आहे, या साईडला आहे मागे. सो त्याच्याजवळ हे जागृत हनुमान देवस्थान आहे, रावेर आणि विवऱ्याच्यामध्ये आहे बेसिकली. सो मी त्याचं, आपला शनिवार आहे आज, सो हनुमानजीचं दर्शन वगैरे घेऊ. So this is my gang for today's expedition. Hi Devanshu, मावशी, कोमल, कशू and where is Prem? Prem. So दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर मग निघू. ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटते गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, पुन्हा माझ्या सावली स्वामी. कशो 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 नाश्ता करत आहे.
सो आम्ही अजिंठाच्या पुढं, तर इथून जवळपास आता Chhatrapati Sambhajinagar around 60 kilometre hardly. So आम्ही थांबलो होतो हॉटेल अजिंठा. मी जेव्हा मागच्या वेळेस एकदा पुण्याला पण येत होतो आपली लवली घेऊन, तर त्यावेळेस इथं थांबलेलो असो, म्हणून मला माहिती होतं की इथली टेस्ट वगैरे व्यवस्थित. सो इथं आम्ही नाश्ता वगैरे केला, इडली सांबार आणि मिसळ, आणि बेसिकली नंतर शेवटी चहा वगैरे घेतली. सो हार्डली आता आपल्याला 1 तास लागेल. किती वाजले आता? 10:44, सो 10:45 वाजलेत. सो 11:45पर्यंत आपण घृष्णेश्वर इथं, आणि नंतरून मग तिथून किती टाईम आता तिथं, कारण की नवीन वर्ष सुरुवात झाली तर तिथं पण गर्दी असू शकते. कारण की याच्या आधी आमचा जो प्लॅन होता, हा बेसिकली हा प्लॅन जो होता हा उज्जैन आणि ओंकारेश्वरचा होता, पण तिथली गर्दी वगैरे बघता तिथं म्हणजे जवळपास 7-8 तास लाईनमध्ये उभं राहणं हे मुश्किल होतं, कारण की परत संडेला रिटर्न जायचं आहे पुण्याला. तर म्हणून आम्ही हे केलं की बाबा नाही, आपण दुसरं ज्योतिर्लिंग वगैरे करूया कुठलं तरी, आणि नंतर मग ते Kailash Temple आपण व्हिजिट करूया. सो तिथून मग जवळ आहे Kailash Temple, एलोरा केव्समध्येच आहेत. मी जेव्हा आपण तिकडे जाऊ तर ते मी जेव्हा तुम्हाला सांगितलं गाडीमध्ये येताना हिस्ट्री वगैरे वाचेल, सो बेसिकली मी हिस्ट्री रीड केलेली आहे टेम्पलची पण आणि ज्योतिर्लिंगची पण आणि कैलाश टेम्पलची पण. सो तिथं गेल्यानंतरच एक्सप्लेन करेल मी. सो ब्रेकफास्ट छान होता, ठीक होता, ॲव्हरेज होता की चहा छान होती, आणि जसं आपलं मला लागतं की कमी साखरेचा, तर त्यांनी तसंच मेंटेन केलं होतं. तर yes, so let's get back in our car आणि start our journey again.
Subscribe करा बघतो लोकांना.
चला घ्या, चला घ्या. राणी पळाली तंगडी धरून पळायला लागली. ओके, थोडा प्लॅन मध्ये चेंज आहे. आपण ते घृष्णेश्वर टेम्पलच्या आधी आपण आलोय जयभद्रा मारुती.
त्याच्याजवळच आहे, इथून जवळपास अजून अराउंड 8 to 9 kilometres आहे घृष्णेश्वर. आणि तिथून त्याच्यात थोडं पुढे जाऊन 2-1 किलोमीटर आपलं Kailash temple, so Ellora caves.
मला 10 परत दे, 20 आहे.
So इथली खासियत जी आहे, तर इथं मारुती आपलं म्हणजे हनुमानजी आहेत, ते झोपलेल्या अवस्थेत आहे त्यांचं मंदिर. सो ते झोपलेल्या अवस्थेत आहे. सो माझे आजोबा बोलले की म्हणजे जाता जाता आपण तुम्ही जा इथं दर्शन वगैरे घ्या, कारण आज तसं पण शनिवार, हो, आज हनुमानजीचा दिवस आहे. सो म्हटलं आपण दर्शन घेऊ आणि इथून शॉर्ट दर्शन घेऊन मग आपण आपल्या मेन जो प्लॅन आहे तिथं जाऊया. ओके, काय अजून डिटेल्स वगैरे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच या मंदिरानुसार, कारण की मला पण माहिती नव्हतं हे मंदिर. सो आजोबांनी सांगितलं म्हणून आलो. चलो दर्शन घेऊया. ओके, जर असेल आतमध्ये अलाउड फोटोग्राफी तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघूया पुढे. सो आम्ही रांगेमध्ये उभं आहे दर्शनाच्या, जे की खूप लांब आहे. कदाचित आम्हाला अजून 1-1.5 तास वगैरे लागेल. आता दुपारचे 1 वाजलेत आणि मी त्यामध्ये शेड्स पण विसरलो माझे. सो अजून जवळपास 1-1.5 तास तरी लागेल दर्शन घेण्यासाठी. काय म्हणतो, काय प्रेम, काय झालं, काय झालं, हा काय झालं?
काय नाही.
तू तर वरती चाललाय, <laughs> कॅमेऱ्याच्या वरती चाललाय. सो मॅडमने आणलेलं आहे शेड्स.
भयंकर ऊन आहे, भयंकर.
भयंकर काही ऊन नाही आहे, घ्या कमी झालं ऊन.
मग काय,
हा,
प्लीज लाईन फॉलो करा प्लीज. लाईन.
सबस्क्राईब कीजिए.
नमः पार्वते पते हर हर महादेव. हे ॲक्च्युली 12वं ज्योतिर्लिंग आहे. आपलं टोटल जे भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहे त्यातलं हे सर्वात शेवटचं ज्योतिर्लिंग मानलं जाते. आणि हे जे ज्योतिर्लिंग आहे सो हे एकुलतं एक ज्योतिर्लिंग आहे भारतामधलं की ज्याच्यावरती कार्विंग्स तुम्हाला सापडतील. आपले लॉर्ड शिव असतील, नंतरून गणेशजी असतील, पार्वती असतील, कार्तिकेय असतील, नंदी असेल. सो यांचं सगळ्यांचं तुम्हाला कार्विंग्स या ज्योतिर्लिंगवरती तुम्हाला मिळते बघायला. तुम्ही रोटेट करेल तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल कसं आहे, कारण की हे एकुलतं एक आहे, बरोबर. आणि it is a combination of north and Dravidian style architecture, right? So गर्भगृह आहे, नंतर मंडप आहे, मेन श्राईन गर्भगृह आपण त्याला म्हणतो, जिथं आपलं लिंग वगैरे आहे. सो इथं तुम्हाला स्पर्श करू देतात, मुखदर्शन वगैरे नाही, तर तुम्हाला इथं स्पर्श पण करायला मिळतो, जे की बऱ्याच ज्योतिर्लिंगमध्ये नाही आहे. एवढा नको घेऊ रे मला, ब्लॉगर आहे मी. सो काही इथं अशी आहे परंपरा ही फक्त पुरुषांसाठी आहे की कमरेवरील वस्त्र जे असतील ते सर्व काही काढायचे, तर तुमच्या कमरेच्या वरती काहीच नको मंदिरामध्ये गाभाऱ्यात एंटर करण्याच्या आधी. गपरे काय हे, काय हा? महादेवाचं दर्शन झाल्यानंतरून आम्ही आता आलो आहे Ellora caves. Hardly around 500 मीटर्सवरती आहे मंदिराच्या याच्यापासून. सो इथून तुम्हाला तिकीट काढावं लागेल. प्रत्येक पर्सन जो आहे त्याचं 40 रुपये तिकीट लागेल इंडियन सिटीजनसाठी. तुम्ही ऑनलाईन पण करू शकाल. आणि इथं तुम्ही QR code जो आहे तो QR code इथं स्कॅन करायचा. ओके, आम्ही 7 लोक होतो, 7 लोकांचे काढलेत.
कितने सर?
7.
कौन कौन है साहब?
So main attraction Ellora केव्सचं जे आहे ते cave number 16, that is the Kailash Temple. So exactly माझ्यासमोर आहे Kailash Temple, but yeah, Indian flag. Ticket गेले का?
हे आहे माझ्याकडे.
हां, सो 40 रुपये प्रत्येकाचे लागलेत आणि which is fine, economical आहे, जास्त पण महाग किंवा महाग साईड नाही आहे. सो मला असं वाटलं होतं की आत असेल कैलाश टेम्पल, बट एक्झॅक्टली समोर आहे. सो मी विचारलं इथं कुठला केव नंबर कुठली आहे, so 16 cave number. So history is की इथं
Content content.
Hindu, Jain, हो, yes, oh my goodness, yes, where, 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 where?
Big fan, big fan, sign, sign, sign. Wait, थांब थांब.
लवकर लवकर लवकर, मला टाइम नाही आहे. ब्लॉग हा.
मोठा बनेना व्लॉग. Sign, sign.
A, just minute, hold on, hold on guys, hold on, hold on. So thank you, thank you bro. Yeah, see you, see you. Oh yes. Hindu, Jain plus Buddhist यांच्या केव्ज इथं आहेत. सो याच्या आधी मी फक्त अजंता केव्ज एक्सप्लोअर केले होते while I was in my school days, around in fourth or fifth standard. So the main attraction of Ellora is the Kailash Temple, जे की हिस्ट्रीमध्ये त्याच्याबद्दल वाचलं होतं, the form of architecture, and it is the world's largest or one's world's largest monolithic temple which is carved from single rock. आणि जे की टेम्पल आपण दरवेळेस बघितलं की हे पायथ्यापासून आपण बनवतो टेम्पल. सो हे टेम्पल जे आहे, ह्याची स्पेशालिटी आहे की ते कळसापासून खाली बनवत आणलेलं आहे. सो हे होतं Rashtrakutas dynasty in 8th century temple. राष्ट्रकुटाचे king होते, सो त्यांनी बनवलं होतं. सो इथं त्यांनी छान प्रकारे माहिती दिलेली आहे बेसिकली की कुठे कुठल्या केव्स कुठल्या डायरेक्शनला आहे the Kailash temple. So इथं जाऊया आपण आता. पहिले हे करू, नंतर जर टाईम परमिट केला. आता वाजलेत अराउंड, किती वाजलेत? 3 वाजलेत. सो if time permit झाला, कारण 1.5 तास लागेल. आणि मी याचे अजून डिस्क्रिप्शन थोडं जेव्हा मी अजून ब्लॉग एडिट वगैरे केलं तेव्हा मी टाकेल याचं description. Okay, so let's go and visit Kailash Temple. ये हमरी मौसी एकदम स्टाइलिश है, सब फीके मौसी के सामने, ये उनकी लड़की फीके उनके सामने. मावशी, हे जे आहे
हम्म.
हे हा पूर्ण दगड होता डोंगर.
हम्म. हो का?
ह्या डोंगराला पोखरून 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 हे मंदिर बांधलंय. आणि आपलं मंदिर हे पायथ्यापासून वरती बांधतो, बरोबर? कळसापर्यंत. हे कळसापासून खाली बांधलं, हे स्पेशालिटी आहे. आणि जगातलं हे पहिलं सर्वात मोठं मंदिर आहे, एकटं एकच आहे असं.
अरे वा.
चलो, आज जाऊया.
Cave number 16, the Kailash Temple, finally added to completed bucket list. कारण की जसं मी सांगितलं याच्या आधी की बाबा फक्त वाचलं होतं याच्याबद्दल अँड मी विचार पण नाही केला होता की मी इथं व्हिजिट करेल. So basically thanks to Komal, कारण की तिने ज्योतिर्लिंगचं म्हटलं की कुठलं तरी ज्योतिर्लिंगला जायचं. सो खूप छान झालं आजचं एक वन डे ट्रिप. आपलं एक ज्योतिर्लिंग पण ॲड झालं. नंतरून एलोरा केव्स पूर्ण एक्सप्लोअर नाही केल्यात, बट जे मेन केव्स फॉर what आम्ही इथं आलो होतो, that was the Kailash Temple. ते केव नंबर 16 आम्ही एक्सप्लोअर केले. आणि येस, सो याच्या आधी तुम्ही व्लॉग बघितलाच असेल. इथूनच जायचं ना बाहेर की नाही? इथूनच जायचं आहे, ते आउट करावं लागेल ना. सो याच्या आधी तुम्ही ब्लॉग, अरे इथूनच बाहेर जाणार, इथून आउट करावं लागेल ना. सो मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, प्रति बालाजी अँड नारायणपूर आणि इन the end माझ्या मित्राचं, कंपनीच्या मित्राचं लग्न. सो this again म्हणू शकतो की बाबा सॅटर्डे संडे घरी जरी आला असला तरी वेस्ट नाही झाला. And yes, so thanks for watching this vlog. Stay tuned for the next expedition. तुम्हाला हे लागेल का ते आउट करताना ना? हां, तिकीट बॅगमध्ये कुठे आहे? सो आउट करताना पण तुम्हाला तिकीट वगैरे दाखवावं लागेल. And yeah, so stay tuned for the next vlog. So I think पुढच्या सॅटर्डे संडेला माझे मावस भाऊ येणार ना पुण्याला? का मॅचेस आहेत?
मॅचेस.
ओके फाईन. अनफॉर्च्युनेटली तो नाही येणार, पण दोघं मावस बहिणी येणार. सो त्यांना मी ट्रेकिंगसाठी घेऊन जाणार आहे कुठल्या तरी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोर्टवरती. So stay tuned till that time. I am grateful that एवढं तुम्ही प्रेम माझ्या ब्लॉग्सवरती वगैरे दाखवत आहे. So thank you so much. असंच दाखवत राहा आणि याच्यापेक्षा अजून मी काही ना काही नवीन आणण्याचा, तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करत राहील. So yes, like, share and so thank you for watching.
Subscribe.
Bye bye.